नमस्कार, रावळी मंदिरीच्या आजच्या भागात सगळ्यांचे स्वागत आहे. मातेच्या रूपामध्ये स्त्री अमूल्य कार्य करते, त्यामुळे तिला फार प्राचीन काळापासून भारतामध्ये पूजनीय मानले गेले आहे. मातेमध्ये जन्मदात्री आहे, संगोपन करणारी आई आहे, प्रेमळ देवताई आहे, संसार सांभाळणारी पत्नी आहे, घराचे वैभव वाढवणारी आणि जपणारी अशी गृहदेवताही मातेमध्ये आहे. आपल्या अपत्यावर आणि कुटुंबावर संकट आले असता त्या संकटाला झुंज देणारी रणदेवताही मातेमध्ये आहे. माता ही मानवाची शक्ती आहे आणि म्हणूनच निरनिराळ्या रूपातील स्त्री देवतांची पूजा ही शक्तिपूजा मानली गेली आहे. आज आपण आलो आहोत विश्वमोहिनी महात्रिपुरसुंदरी मंदिरामध्ये, जेथे जगाचे जीवसूत्र तेथे श्री विश्वमोहिनी महात्रिपुरसुंदरी असं जे म्हणतात त्याची प्रत्यक्ष अनुभूती घेण्यासाठी आज आपण मुंबईतील गोरेगाव उपनगरामध्ये BST कॉलनीमध्ये स्थित असलेल्या विश्वमोहिनी महात्रिपुरसुंदरी देवस्थानामध्ये आपण दर्शनाला आलेलो आहोत. चला आपण सगळ्यांनी दर्शन घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर स्वरूप प्रामाणिक आपण सर्व देवी भक्तांचं विश्वमोहिनी देवस्थानामध्ये स्वागत करतो. भगवती विश्वमोहिनी, तिचं पर्यायवाची नावं ललिता, महात्रिपुरसुंदरी, राजराजेश्वरी इत्यादी अशी अनेक नावं आहेत. श्रीविद्या संप्रदायाने लॅनेजेसमध्ये जे काही उपासना आहेत त्या क्रमानुसार भगवतीची उपासना केली जाते आणि भगवती पराशक्ती आदिशक्ती आहे. सर्व शाक्त मतांप्रमाणे भगवतीला सर्वोच्च मान आणि स्थान दिलेलं आहे. भगवती राजराजेश्वरी हिला ललिता देखील म्हणतात आणि ललिताचा अर्थ क्रीडा करणारी, खेळणारी. ती भगवती हे अखंड ब्रह्मांड रचनाचा खेळ खेळते. भगवतीचे जे बीज अक्षर आहे ल्हीम, ते देखील भगवतीच्या वरती प्रस्थापित आहे. भगवती बगलामुखी जी येथे तुम्हाला प्रतिष्ठित दिसते, तिचं अनेक इतर नाव आहे, जसं ब्रह्मास्त्रविद्या किंवा पीतांबरा. ही सर्व नकारात्मक आसुरी शक्तींचं स्तंभन करणारी शक्ती आहे.
अथ श्री देवी खड्गमाला स्तोत्र. ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः. ॐ नमः त्रिपुरसुन्दरी हृदयदेवी शिरोदेवी शिखादेवी कवचदेवी नेत्रदेवी अस्त्रदेवी कामेश्वरी भगमालिनी नित्यक्रीडे रुंडे वैवासिनी महावज्रेश्वरी शिवदूती त्वरिते कुलसुन्दरी नित्ये नीलपताके विजयी सर्वमङ्गले ज्वालामालिनी चित्रे महानित्ये परमेश्वर परमेश्वरी मित्रेशमयि षष्ठीसमयि उड्डीशमयि चर्यानाथमयि लोपामुद्रमयि अगस्त्यमयि कालतापशमयि धर्माचार्यमयि मुक्तकेशीश्वरमयि दीपकलानाथमयि विष्णुदैवमयि प्रभाकरदैवमयि तेजोदैवमयि मनोजदैवमयि कल्याणदैवमयि वासुदेवमयि रत्नदेवमयि श्रीरामानन्दमयि अणिमासिद्धे लघिमासिद्धे गरिमासिद्धे महिमासिद्धे ईशित्वसिद्धे वशित्वसिद्धे प्राकाम्यसिद्धे भुक्तिसिद्धे इच्छासिद्धे प्राप्तिसिद्धे सर्वकामसिद्धे सर्वत्रिखण्डे त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिनि प्रकटयोगिनि शब्दाकर्षणि स्पर्शाकर्षणि रूपाकर्षणि रसाकर्षणि गन्धाकर्षणि चित्ताकर्षणि धैर्याकर्षणि श्रुत्याकर्षणि नामाकर्षणि बीजाकर्षणि आत्माकर्षणि अमृताकर्षणि शरीराकर्षणि सर्वाशा परिपूरक चक्रस्वामिनि गुप्तधारिणि सर्वसम्मोहिनि सर्वशङ्करि सर्वरञ्जनि सर्वोन्मालिनि सर्वार्थसाधिके सर्वार्थसाधक चक्रस्वामिनि सर्वपापहरे सर्वानन्दमयि सर्वरक्षास्वरूपिणि सर्वेप्सितफल महाकामेश्वरि महावज्रेश्वरि महाभगमालिनि सर्वसिद्धिप्रद चक्रस्वामिनि अतिरहस्ययोगिनि श्री श्री महाभट्टारिके सर्वानन्दमय चक्रस्वामिनि परापरारहस्ययोगिनि महामहास्कन्दे महामहाशये महामहाश्रीचक्रनगर साम्राज्ञि नमस्ते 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 नमः.
अथ श्रीसूक्तम्. हरिः ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरत्नस्त्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणः अश्वपूर्वां रणमद्यां हस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीमां देवी जुषतां कां संस्कृतां हिरण्यप्राकारां भद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां उषसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवनिष्ठामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिर्वृक्षोऽथ बिल्वो तस्य फलानि तपसा ददन्तो मायान्तरायां च बाह्या लक्ष्मीः उपैतु मादेव सदा कीर्तिं च परिणासः प्रादुर्भूतोऽसि राष्ट्रस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे. शुक्तिवासामलां जयिष्यामि लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वां निर्णुत मे गृहात्. गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं मनः काममाकूतिं वाचा सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यशः कर्दमेन वृता भूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवस मे गृहे च देवीं मातरं श्रियं वासय मे कुले. आर्द्रां हिरण्यवर्णीं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह. आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह. तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यप्रभूतं गावो तस्य अश्वान् विन्देयं पुरुषाणः. यः शुचिप्रयतो भूत्वा धूर्याता च मन्मः सूक्तं पञ्चदशार्चं च श्रीकामा सततं जपेत.
श्रीसूक्त प्रख्यात ऋग्वेद्य सूक्त आहे. ऋग्वेदातलं खिलातलं एक भाग आहे, म्हणजे अपेंडिक्स ज्याला म्हणतो आपण. आणि वन ऑफ the स्त्रैण सूक्त आहेत जे खूप प्रख्यात आहे. 16 ऋचांनी परिपूर्ण भगवती लक्ष्मीचं हे आवाहन आहे, जे अग्निदेवता जात मंगलकारणी अग्निदेवता जात वेदोला हे सांगितलं गेलं किंवा आव्हान केलं गेलं आहे की माझा निरोप, माझं प्रेयर्स, माझी प्रार्थना भगवती लक्ष्मीकडे पोचवावं. आणि त्यानुसार अग्निदेवता आपली प्रार्थना भगवतीकडे पोचवतात. भगवती लक्ष्मी आपल्या अखंड परिवारासहित आपल्या घरी प्रवेश करते, आपल्याला सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर प्रदान करते, धनधान्य संपन्न करते.
श्रीसुक्तामध्ये 15 मुख्य ऋचा आहेत आणि त्यालाच अनुसरून आम्ही इथे दर पौर्णिमेला श्रीसुक्ताचे 15 वेळा आवर्तन करतो आणि शेवटच्या श्रीसुक्तानंतर आम्ही लक्ष्मीसुक्ताचं देखील जी फलश्रुती आहे त्याचं देखील एक आवर्तन परिपूर्ण करतो. भगवती राजराजेश्वरी विश्वमोहिनी, तिचा अतिशय सुंदर विग्रह, सुप्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज ज्यांनी रामलल्ला देखील, रामलल्लाचे विग्रह ज्यांनी घडवलेलं आहे त्यांनीच भगवतीला साकारलं आहे. कृष्णशिलामध्ये मोनोलिथिक सिंगल स्टोनमध्ये घडलेली भगवती अतिशय स्मित हास्य करून तुम्हाला सगळ्यांना आकर्षित करते. शिवावर आरूढ आहे, चतुर्भुज आहे, आपल्या मस्तकी चंद्र धारण करून आहे आणि भगवती एक पाय खाली सोडून आहे. तिचे चार भुजांमध्ये जे चार आयुध आहेत, धनुष्य ज्याला कोदंड म्हणतात किंवा शुगर केनचा हा धनुष्य, ह्या धनुष्याला ललिता सहस्रनामामध्ये मनोरूपेक्षु कोदंड असं म्हटलं आहे. मनाचं द्योतक आहे, भावनांचं द्योतक आहे. या हातामध्ये 5 बाण आहेत ज्याला ललिता सहस्रनाम म्हणतं पंचतन्मात्र सहाय्यका. आपण जगाला, ब्रह्मांडाला जाणण्याचं जे अनुभूत करण्याची जी प्रक्रिया आहे ती आपण पंचतन्मात्रांच्या मार्फत करतो. तर मनाचं आणि पंचतन्मात्रांचं जेव्हा सांगड होते तेव्हा आपण उपभोग भोगू शकतो. मागचे जे दोन आयुध आहेत त्या हातामध्ये पाश आहे आणि या हातात अंकुश आहे. ललित सहस्रनाम म्हणतं की रागस्वरूप पाशाढ्य, पाशाने त्या अटॅचमेंट्सना दूर करते, आपल्याला जाणीव करून देते आपल्या पाशाबद्दल, आपल्या बॉन्डेजबद्दल, आणि त्या जाणीवेतून आपल्याला एक दिशा दाखवते अंकुशच्या मार्गानं की आपण मोक्षाच्या मार्गक्रमण कसं करू. अष्टमी चंद्र विभ्राज आहे, म्हणजे अष्टमी चंद्र ती धारण करून आहे. शिवावर आरूढ होऊन ते दोघेही आपल्याला हे सांगतायत की शिव बीज आहे आणि भगवती त्या बीजातून उत्स्फूर्तपणे स्फुरित झालेलं एक मोठं वृक्ष आहे. आपण जेव्हा मानसिकरीतीने तिला पाहून सुदृढ होऊन घरी जातो तेव्हा एक डिसायसिव्ह पॉवर्स, एक कॉन्फिडन्स घेऊन जातो की आता भगवती आपल्या बरोबर आहे, कायम राहणार आहे आणि मी जे काही करीन, जे काही कार्य कर्तव्य करीन, जे कर्म करीन त्यामध्ये मला यश प्राप्त होईलच. ही एकमेव ऊर्जा आहे जी भोगक्ष मोक्षश्च दोन्ही प्रदान करणारी आहे.
ॐ सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयना माणिक्यमौलीस्फुरा तारानायकशेखरां स्मितमुखीं आपीनवक्षोरुहा. ॐ भगवते श्री राजराजेश्वरी पराभट्टारिकाय परब्रह्मस्वरूपिणी कामेश्वरी सहित कामेश्वरी महात्रिपुरसुंदरी विश्वमोहिनी ललितांबिकायै नमो नमः. बोला समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज के जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जड निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण चितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित अलल सापडले. तेव्हा असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे वीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमथनी, सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमथनी, सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निज दासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमथनी, सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी.
कॅमेरा कव्हर करून टाकला लोकांनी.
जय देवी जय देवी.
कॅमेरा कव्हर करतायत, कॅमेरा कव्हर करतायत, बाजूला कर सगळ्यांना.
आरती सद्गुरुनाथा, आरती गजानना, अबलिया समर्था, शिवपुरी अवतार, उद्धरशी दीन जना. दिधले निज भक्ता, दिधले निज भक्ता, भावे इच्छित फलत्वा, बाजूने ज्ञानामृता, उद्धरशी समर्था.
कवी जन गुण गाता, कवी जन गुण गाता, थकियेले ते संता, अघटित ऐशी लीला मती थचिये न आता. अवलिया समर्था आरती ओवाळीतो मनोभावे मी आता. विनंती भगवंता, विनंती भगवंता, तारी रामात्मज आता, आरती पूर्ण करीतो शरणया करुणावंता.
अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे गुण गाए भारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती, ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे गुण गाए भारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। माँ बेटे का इस जग में बड़ा ही निर्मल नाता, माँ बड़ा ही निर्मल नाता। पूत कपूत सुने पर ना माता सुनी कुमाता, माता सब पे करुणा दरसाने वाली, अमृत बरसाने वाली, दुखियों के दुखड़े निवारती, सबकी बिगड़ी बनाने वाली, लाज बचाने वाली, सतियों के सत को सवारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। ओ खम्मा खम्मा अम्बे मात माड़ी हूँ तो प्रेमे उतारू तारी आरती वे। खम्मा खम्मा अम्बे मात माड़ी हूँ तो प्रेमे उतारू तारी। ए दरिया दिल्ली माड़ी तारो महिमा परंपार, तारो पालो पकड़े एनो पलमा बेड़ो पार, तारा शरण હું તો દાસ માડી હું તો પ્રેમે ઉતારું તારી આરતી વે. ખમ્મા ખમ્મા અંબે માત માડી હું તો પ્રેમે ઉતારું તારી આરતી વે.
हे तू रिद्धि दे सिद्धि दे अष्टनौ निधि दे वंश में वृद्धि दे माँ भवानी। तू हृदय में ध्यान दे, चित्त में ध्यान दे, अभय वरदान दे शंभुरानी रे मैया। हे दुख को दूर कर, सुख भरपूर कर, आशा संपूर्ण करे माँ भवानी। तू कुटुंब से प्रीत दे, सज्जन से रीत दे, भक्ति भरपूर दे माँ भवानी रे मैया। आई गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते, गिरिवर विंद शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते। भगवती है श्रुति कंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते। हे ऐ जगदंब मदंब कदंब वन प्रियवासिनी हासरते, शिखर शिरोमणि तुंग हिमालय शृंगन जालिय मध्यगते। मधु मधुरे मधु कैटभ खंजिनी कैटभ भंजिनी रासरते। ऐ सुमन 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 सुमनोहर कांतियुते, शुद्ध रजनी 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 करवक्रकृते। सुनयन भ्रमर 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 भ्रमराधिपते.
है निर्बल भी बलवान माँ।
निर्बल भी बलवान।
त्रिपुर सुंदरी जागो जागो विश्वमोहिनी जागो, त्रिपुर सुंदरी जागो जागो विश्वमोहिनी जागो, जागो जगदम्बे जगदम्बे अम्बे जागो,
जागो जगदम्बे जगदम्बे अम्बे जागे।
त्रिपुर सुंदरी जागो विश्वमोहिनी जागो, त्रिपुर सुंदरी जागो जागो विश्वमोहिनी जागो,
त्रिपुर सुंदरी जागो जागो
जागो जगदम्बे जगदम्बे अम्बे जागो, त्रिपुर सुंदरी जागो विश्वमोहिनी जागो, त्रिपुर सुंदरी जागो जागो विश्वमोहिनी जागो, जागो जगदम्बे जगदम्बे अम्बे जागो, त्रिपुर सुंदरी जागो विश्वमोहिनी जागो, त्रिपुर सुंदरी जागो जागो विश्वमोहिनी जागो, जागो जगदम्बे जगदम्बे अम्बे जागो.
मंत्रपुष्पांजलि. ॐ जगनेन जगन्मय देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानः सदन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः.
देवास्थानि धर्माणि देहनाकं महिमानः सगळेजण. देवाः राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे.
राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे.
समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वर वैश्रवणो दधातु.
समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो
ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
नारायणाय विद्महे महादेवाय धीमहि प्रचोदयात्.
ॐ सच्चिदानन्दाय विद्महे परं तत्त्वाय धीमहि तन्नो सद्गुरु प्रचोदयात्.
विद्महे तन्नो सद्गुरु प्रचोदयात्.
ॐ कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमार्यै च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्.
नाय विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्.
भगवती राजराजेश्वरी सकामेश्वर कामेश्वरी ललितांबा महात्रिपुरसुंदर्यै नमः. चरणकमलयोः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि.
आगता सुख संपत्ति पुण्योऽहं तव दर्शनं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्णं ददस्तु मे, परिपूर्णं ददस्तु मे, परिपूर्णं ददस्तु मे.
श्री ललितांबिकायै राजराजेश्वरी विश्वमोहिनी महात्रिपुरसुंदरी आई साहेब.
और अंत में जिनकी वजह से ये सारी पूजा अर्चा प्रार्थनाएं हम कर पाते हैं, उनका नाम गजल करेंगे.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.